गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांना व आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रत्नदीप ज्वेलर्स, MG road, Mahad, Raigad. महाडमधील सोने चांदीच्या दागिन्यांचे प्रसिद्ध व्यापारी, प्रोप्रायटर श्री बाबूलालजी जैन, श्री उमेशजी जैन, श्री कमलेशजी जैन आणि परिवार.
महाड शहरातील काकरतळे तरुण उत्साही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यंदाही कल्पकतेनं आणि अभ्यासपूर्वक पद्धतीनं गणेशोत्सव देखावा सादर केल्याचं दिसून येत आहे. आज आपण ठिकठिकाणी गणेशोत्सव मंडळात विविध चलचित्र देखावे, जिवंत देखावे, त्याप्रमाणे आकर्षक भव्य दिव्य गणेश मूर्ती तसेच नेत्रदीपक सजावट व कलाकुसर पाहत असतो. परंतु या मंडळाने आपल्या छोट्याशा जागेत यंदा सादर केलेला आदर्श गाव हा देखावा सर्वांसाठीच अभ्यासपूर्वक ठरताना दिसतोय. हा देखावा सर्व शासकीय यंत्रणांसह प्रशासकीय अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, त्याप्रमाणे पालक व विद्यार्थी वर्गाने देखील आवर्जून पाहावा असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलंय. या देखाव्याविषयी मंडळाचे सदस्य प्रवीण जोशी यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेतली आहे.
मागील वर्षी आम्ही जो रेन वॉटर हार्वेस्टिंगचा देखावा सादर केला होता, त्याला आम्हाला महाड नगर परिषद आणि मणिरी संस्था यांच्यामार्फत आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं. तसेच नायक मराठा सेवा संघ यांच्याकडून आम्हाला चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. या वर्षी आपल्यासमोर देखावा सादर केला आहे, तो आदर्श गावाचा देखावा सादर केलेला आहे. आता आदर्श गाव म्हटलं तर सर्वात पहिला विषय येतो की स्वयंरोजगाराचा, की स्वयंरोजगार कसा होणार. आणि हल्ली जो आपल्या इथं तरुण आहे, जो गाव सोडून मुंबईत चाललेला आहे, तर गाव सोडून मुंबईत न जाता त्याने गावातच त्याची उपजीविका कशी करावी, हा आमचा हा देखावा दाखवण्यामागचा उद्देश आहे. आता जर का तुम्ही बघितलात तर वरच्या साईडला दिसतंय ते सगळं संरक्षित वन दिसतंय. त्याच्यानंतर मध्यभागी दिसतंय तुम्हाला ते सगळा देवराईचा भाग दिसतोय, त्याच्यामध्ये जिथून नदीचा आपला उगम झालेला आहे. आणि आता या डोंगरावरती आपण दाखवलेले आहे ते विविध प्रकारचे पाणलोट क्षेत्रावर ज्या होणाऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत किंवा जे स्टोरेज स्ट्रक्चर आहेत ते आपण दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर जे पाणी अडवण्याच्या पद्धती दाखवल्या, ज्या गावाच्या बाजूने जो नाला जातो तिथं आपण पाणी अडवलेलं आहे आणि त्या अडवलेल्या पाण्यावरती आपण स्थानिक जे आपले जे तरुण आहेत त्यांना शेती कशी करावी किंवा शेती करून काय फायदा होतोय आपण त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. आता जो शेतीमाल तयार करतात तो अर्धा विक्रीला जातो, म्हणजे मुंबई पुण्यासारख्या किंवा शहराच्या ठिकाणी विक्रीला जातो आणि जो राहिलेला माल आहे तो आपण इथं प्रक्रिया युनिटमध्ये दाखवतो. प्रक्रिया युनिटमध्ये नुसताच शेतीचा माल न दाखवता रानावनातनं निघणाऱ्या ज्या काही रानटी जे आंब्याचे झाडं असतील, काजूचे झाडं असतील, कोकम असेल, आवळा असेल किंवा इतर जी फळझाडं असतील त्याच्यावरती आळूसारखी ज्या असतात आपल्या कोकणामध्ये चांगल्या पद्धतीने होतं, असे जे काही फळ झाडं आहेत त्यांचं पण इथं ड्राय करून त्यांना आहे ना विक्री आपण शहराच्या सारख्या ठिकाणी करू शकतो. आता इथं केल्याच्या नंतर इथं जे आपण दाखवलं ते उत्पादित केलेल्या मालाची विक्री दाखवली. हे उत्पादित केल्याच्या नंतर इथं आपलं या ठिकाणी स्टोरेज होतं आणि ते गावच्या किंवा शहराच्या ठिकाणी दाखवलं जातं. याच्यानंतर हे जे आपण पूर्ण दाखवलंय, आता हा शेत तलाव दाखवलाय. शेत तलाव दाखवत असताना आपण पूर्णपणे सोलरवर दाखवलंय आणि ह्या ज्या स्ट्रीट लाईट दिसतात त्या आपण तुम्हाला सोलरवर दाखवत आहेत. आता तुम्हाला मी गाव दाखवतो याच्यामध्ये. तर मागाशी तुम्हाला शेती दाखवली, ती तरुणांनी करावी ती शेती दाखवली, परंतु जे गावातले वयस्कर लोक असतात ज्यांना घरगुती घरातून जास्त बाहेर पडता येत नाही, त्यांच्यासाठी आपण दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालनासारखा आपण इथं व्यवसाय दाखवला आहे. हे झालं तुमच्या शेतीविषयक. आणि आता जर का गावाचा विचार केला तर गावामध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध हवे, त्यासाठी आपली ग्रामपंचायत चांगली असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण इथं ग्रामपंचायत दाखवले, ती ग्रामपंचायत पूर्णपणे सोलरवर चालते. त्या ग्रामपंचायतीमध्ये आपण CSC केंद्र दाखवलेलं आहे, तलाठी कार्यालय दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण अंगणवाडी दाखवले गावामध्ये, ग्रामसंघ कार्यालय दाखवलं आहे. हा जो गावाचा जो कारभार आहे तो सर्व शेतकऱ्यांना एकत्र ठेवण्यासाठी आपण ग्रामसंघ कार्यालय दाखवलेलं आहे. इथं महिला बचत गटांना एकत्रित करण्यासाठी ग्रामसंघ कार्यालय दाखवलं आहे आणि गावावर नजर ठेवण्यासाठी CCTV camera दाखवलाय. तसेच आपण जर का बघितलं आज MPSC, UPSC सारख्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात ते गावातल्या शेतीवर काय होऊ शकत नाही, परंतु त्या शेतीच्या आधारावरती जे काही तरुण असतील त्यांच्यासाठी आपण अभ्यासिका कक्ष दाखवलं, इथं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र इथं दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण दाखवलंय की शेती जास्त करून पावसावर आधारित असते, तर पावसावर आधारित शेती मापण्यासाठी काय केलं तर आपण इथं पर्जन्य मापक दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हा आदर्श गाव दाखवलेला आहे. तसंच अजून एक तुम्हाला दाखवत राहिलं तर ग्रॅव्हिटी. आता एवढ्या सर्व गावाला जर का आपल्याला पाण्याची सोय व्यवस्था करायची असेल तर सर्वात महत्वाचं असतं की पाणी. ते आपण जे दाखवलं ते नैसर्गिक स्रोतातून पाणी पुरवठा दाखवलेला आहे. सर्व शासकीय योजनांची तर आपण सांगड याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आता एवढं सगळं दाखवत असताना हे पूर्ण गाव याला लागणारी ऊर्जा जी झिरो बजेटमध्ये असते ते पूर्णपणे आपण हे सोलरवर दाखवलेलं आहे. जी पूर्ण गाव दाखवलं आहे, शेती दाखवलेली आहे, ते पूर्ण तुमचं सोलरवर चालतं. आज ज्या लाईटी दिसतात त्या तुम्हाला सोलरवरती आहेत. अशा पद्धतीनं हा मी पूर्ण आमचा आदर्श गावचा देखावा दाखवलेला आहे. आदर्श गावचा देखावा हा पूर्णपणे मातीत आम्ही तयार केलेला आहे. या स्टेजवरती दगडी जास्त लोड होईल म्हणून थोडंसं भुसा, लाकडाचा भुसा वगैरे गिरणीत आम्हाला ते परांजपे यांनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलेलं आहे. मातीचं सगळं केलेलं आहे. आणि हा जो देखावा आहे तो आमच्या मंडळातील सर्व लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ज्याच्याकडे जी कला आहे त्या कलेला आम्ही अनुसरून त्या त्या कलाकारांनी ही कला इथं तुमच्यासमोर सादर केलेली आहे. आणि आज सर्वांच्या प्रयत्नांना इथं फळ आलेलं आहे, ते म्हणजे आपण आदर्श गाव इथं आज उभा केलेला आहे आपल्यासमोर. मी असं आवाहन करेन की महाड तालुकाच काय, अख्ख्या रायगड जिल्ह्यामधले जे जे कोणी सरपंच असतील किंवा गाव अध्यक्ष असतील, तंटामुक्त अध्यक्ष असतील, महिला बचत गट असतील, शेतकरी संघ असतील, FPO असतील किंवा वेगवेगळ्या महिला बचत गट जसं बोललं तसंच सर्वांनी यावं आणि आमचा देखावा नक्कीच बघावा आणि आपलं गाव आदर्श कसा होईल हे नक्की बघा. आमच्या देखाव्यातून तुम्ही तुमचा आदर्श गाव करा, नक्कीच तुमचं गाव आदर्श होईल.
मी एक गोंडाळे गावचा एक प्रथम नागरिक आणि एक सरपंच म्हणून आहे आणि मला त्यांनी खास निमंत्रण केलं. त्यांचा हा उपक्रम बघून खूप अभिमान वाटला आणि खरोखर मला याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे की आपलं ग्रामपंचायत आणि आपलं गाव कसं पुढे विकसित करायसाठी. आणि तो हा देखाव पाहिल्यावर मला खूप अभिमान वाटला आणि मला त्यांनी बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.